चाकणकरांविरोधात केलेल्या पोस्टवरून चाकणकर समर्थक महिलेने एका महिलेला धमकावल्याची ऑडिओ क्लिप समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी हा ऑडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. तसंच पद जाणार या भीतीने चाकणकर असे प्रकार करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. ही ऑडिओ क्लिप नेमकी काय ऐकूयात.
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक
काय?
महिला आयोगावर.
हा मग?
मग तुमच्या घरात पोरी बिरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही म्हणत होते, एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला, मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं किती कित- कितपत योग्य आहे?
हा. मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि प- आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
मग काय झालं त्याच्यात?
मग तुम्ही तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा आणि तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
काय कसला फोटो टाका आम्ही?
हा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
आमच्याकडं कोणतं पद आहे?
हा, तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे, मी पण मराठाच आहे.
हा, मग तुम्हाला काय झालं एवढं?
असल्या घाणेरड्या गोष्टी करू नये आपण.
नाही नाही, एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे?
म- तुम्हाला पण तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
हा, तुम्ही पण तू हा तू पण बाई तुमचं तुम्ही काम करा ना.
आता या क्लिपवर रोहिणी खडसे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
चाकणकरांचे कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या माता भगिनींना कशा प्रकारे धमकावत आहेत याची एक उत्तम उदाहरण मी त्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या क्लिपमध्ये एक महिला पदाधिकारी जी रुपाली चाकणकरांच्या याची पदाधिकारी आहे ती एका सामान्य महिलेला धमकावते आहे की तो सोशल मीडियावरती रुपालींच्या विरोधात पोस्ट का टाकली. मला एक सांगा, न्याय विचारणं किंवा जाब विचारणं, ज्या संविधानिक पदावरती रुपाली चाकणकर बसलेल्या आहेत त्यांना जाब विचारणं गैर आहे का?